महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक व्यक्ती मिसिंग असल्याची घटना घडली असून याबाबत माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सदरची माहिती अशी की मिसिंग व्यक्ती दिनेशा दिनेश खिडबिडे, वय वर्ष पस्तीस, राहणार पेन तर्फे तळा, तालुका माणगाव, जिल्हा रायगड असे असून मिसिंग महिला दिनेशा दिनेश खिडबिडे ही साड्यांना फॉल बिडिंग करण्यासाठी जाते असे सांगून घरातून निघून गेली. ती अद्यापपर्यंत घरी आली नाही. सदर मिसिंग व्यक्तीचे वर्णन: नाव दिनेशा दिनेश खिडबिडे, चेहरा गोल, उंची सुमारे पाच फूट, रंग गोरा, केस काळे व लांब, अंगाने मध्यम, अंगात नेमून हिरव्या रंगाची साडी, पायात काळ्या सँडल, गळ्यात काळमणी गंतड अशा वर्णनाचे असून निदर्शनास आल्यास माणगाव पोलीस ठाण्यात संपर्क करावा. याबाबत दिनेश खिडबिडे यांनी माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस निवृत्ती बोऱ्हाडे यांच्यासह पोलीस रावसाहेब कोळेकर हे करीत आहेत. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव, रायगड.